आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील जयराम स्वामी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज वडगावच्या सर्व विद्यार्थ्यांना सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये दीपावलीमध्ये पर्यावरणपूरक उपक्रम दिला होता. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमीत कमी एक प्लास्टिकची बॉटल घेऊन त्यामध्ये घरामध्ये वापरून फेकून दिलं जाणारं प्लास्टिक जमा करावायचं व ती बॉटल शाळेमध्ये जमा करावायची. दीपावलीनंतर 870 बॉटल विद्यार्थिनींनी जमा केल्या. या बॉटलमध्ये वापरले गेलेले व फेकून दिले जाणारे प्लास्टिक कुचून भरलं आहे. हे सर्व प्लास्टिक आपल्या शेतीमध्ये जातात आणि ही आपल्याला माहीतच आहे की प्लास्टिक खूप वर्ष कुजत नाही. म्हणजेच आपले सर्व विद्यार्थी शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांची मित्र झाले. तरी भविष्यात सुद्धा असा उपक्रम चालू ठेवण्याचा मानस आहे. याबद्दल प्रथम 5 मुलांना की ज्यांनी जास्तीत जास्त प्लास्टिक गोळा केला आहे त्यांना प्रोत्साहन म्हणून ट्रॉफी व सर्टिफिकेट देण्यात येणार असल्याची माहिती प्राचार्य JP Gharge यांनी दिली आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.